लय दिवस झालं बघतोय, तुझं काय चाललंय ग?
काय चाललंय आणि काय बी चाललं असेल तर तुला काय करायचंय?
म्हणजे आपण एकाच गावातली आहे आणि तू मला पहिलीपासून ओळखतीस.
चांगलंच ओळखते, मग त्याचं काय?
काय नाही, तू बाहेरगावच्या पोरांबरोबर जरा जास्तच बोलतीस.
अरे बापरे, तू आताचा भाऊ शाळेत येऊन सरांना धमकी देतो आणि तू त्या बाहेरगावच्या पोरांचं नाव घ्यायला पण घाबरतोस होय?
त्याला कशाला घाबरतोय?
मग सरळ सरळ म्हण की आबे बरे बोलायला आवडत नाही.
कोण हायच आवडत, नको लागू त्याच्या नादी, नाही तो चांगला.
मग कोण चांगलंय? तू होय? असली नाटकी करायची नाही, लांब राहायचं माझ्यापासून, कळलं का?
तुला इथंच गाडीन, तुझा जिपरा तोडीन, तुला इथंच गाडीन.